राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी रविवारची सकाळची ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यात वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सध्या ताजे कांद्याला भाव काय मिळताना दिसत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांची अवस्था किती वाईट आहे ही बातमी बघा. कांद्याला मिळाला एकशे पंचवीस रुपये क्विंटल भाव, हाती उरले केवळ अकरा रुपये. परसोड्यातील शेतकरी हतबल, वाहतूक खर्चही निघाला नाही, सरकारच्या धोरणावर प्रश्नचिन्ह. ही बातमी बघू, नंतर कांद्याचे भाव लगेच सांगतो, पूर्ण बघा. कांद्याच्या दरात झालेल्या भीषण घसरणीने शेतकऱ्यांपुढे मोठे संकट कोसळले आहे. कांदा विक्रीसाठी बाजारात घेऊन गेलेल्या शेतकऱ्यांना फक्त एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. विशेष म्हणजे सर्व सोपस्कार पूर्ण केल्यानंतर सदर शेतकऱ्याच्या हाती केवळ अकरा रुपये उरले. एवढी मोठी रक्कम मिळालेल्या परसोडा येथील या शेतकऱ्याचे नाव जनार्दन कवडे, किरण कवडे व गणेश कवडे असे आहे. यामुळे संताप व्यक्त होत आहे. परसोडा येथील शेतकरी जनार्दन कवडे यांनी दोन एकरात तर गणेश कवडे व किरण कवडे यांनी प्रत्येकी तीन एकर क्षेत्रात कांदा लागवड केली होती. हे पीक त्यांनी चांगले जोपासले, मात्र पाणी कमी पडल्याने उत्पादनावर परिणाम झाला. तरी भाव चांगला मिळेल या आशेवर सदर शेतकऱ्याने पिकवलेला कांदा चार महिने कांदा चाळीत साठवून ठेवला, मात्र भाव काही वाढले नाही. यात त्यांचा तीस टक्के कांदा खराब झाला. उर्वरित कांदाही खराब होईल या भीतीने तीनही शेतकऱ्यांनी गुरुवारी छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी बाजार समितीत विक्री विक्रीसाठी नेला आणि अशी अवस्था झाली. बघा कांद्याला मित्रांनो एकरी खर्च नांगरणे दोन हजार, रोटा दोन हजार, त्याच्यानंतर वाफे तयार करणे दीड हजार, बियाणे नऊ हजार, लागवड खर्च बारा हजार, खतं औषधी पंधरा हजार, कांदा काढणीला बारा हजार, म्हणजे कांदा शेतातून चाळीपर्यंत आणणे सात हजार, कांदा विक्रीला नेण्याचा खर्च दहा हजार, असे एकूण सत्तर हजार पाचशे रुपयापर्यंत एकरी खर्च आहे. आता यावर्षी शेतात दोन एकर कांदा लागवड केली होती, एकरी खर्च सत्तर हजार रुपये आला. गुरुवारी छत्रपती संभाजीनगर येथे कांदा विक्रीसाठी पाठविला, त्याला एकशे पंचवीस रुपये भाव मिळाला. तर गावचे शेतकरी गणेश कवडे व किरण कवडे यांनीही कांदा विक्रीसाठी आणला होता, त्यांना एकशे चोवीस व दोनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. जनार्दन कवडे शेतकरी परसोडा यांनी स्वतः मत व्यक्त केलेले आहे. ग्राहकांना माग. मित्रांनो, जाधववाडीतील बाजार समितीत गुरुवारी सहा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल कांदा अडत बाजारात आला. परिणामी हा भाव घसरून दोनशे पन्नास ते बाराशे रुपये प्रति क्विंटल विक्री झाला. किरकोळ बाजारात हाच दर अठरा ते वीस रुपये किलो होता. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा नऊ हजार नऊशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव चालू आहे. रामटेक येथे उन्हाळी कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे, चांदवड येथे पंधराशे एकवीस रुपये.
कळवण येथे जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर राहू वडूज लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला जास्तीत जास्त लोकल कांदा अडीच हजार रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचोड जातीचा कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर अकोला येथे जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर जालना येथे जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर जास्तीत जास्त सतराशे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.